<laughs> भारी वाटतं माहिती आहे असं.
वाव, हळू हा.
<laughs> अरे अरे
धुरा दूर झालाय.
झालेली झाली ना, शिजली आहे काय?
मला चिकनचा वास येते.
अंडा.
चिकन बघू शकता तुम्ही कसं शिजलेलं, एकदम टेस्टी.
अंडा पण शिजलाय.
हम्म. So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आपल्याला बनवायचे आहे पोपटी. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. तर आज हर्षाली पण आहे माझ्यासोबत. आता आपल्याला पोपटीसाठी जे पण साहित्य लागणार आहे ते आता आम्ही घ्यायला चाललो आहे मार्केटमध्ये. जे काय म्हणजे व्हेजिटेबल पण लागेल, चिकन, आपण नॉनव्हेज पोपटी बनवणार आहोत. तर तुम्हाला खूप सारी मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. सो कंटिन्यू राहा. आणि आपल्या घरातले पण सगळे आहेत, तर तुम्हाला दाखवते. तर आधी जाऊयात आपण, हर्षालीला घेऊया आणि जाऊया मार्केटला आणि सामान घेऊया आणि काय काय घेते ते पण तुम्हाला दाखवते. चला आता जायला निघूया. आता अराउंड वाजलेले दुपारचा एक आणि हिला मी घेते आता. इथे मी थांबली, हिचा वेट करते आता आणि मग आपण जाऊया. सो चला.
तर आता आम्ही दोघी जणी निघालोय पोपटीचं सामान घ्यायला. तर चला जाऊयात पुढे, बघाच तुम्ही.
तुरीच्या शेंगा घेतोय. गाईस, आता आलेलो आहे आम्ही बाजारामध्ये. ज्या भाज्या लागतात जसे की तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आपण. वालाचं बघू.
वाल्याच्या इथे.
चला आता आता वालाच्या शेंगा घेऊ. तुरीच्या शेंगा इथे घेतलेल्या आहेत. अजून काय काय सामान लागतो ते सगळं घेऊ आपण आणि मग निघू जायला. सो चला. तर फ्रेंड्स, सामान घेऊन सगळं झालेलं आहे. काय काय आहे ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते. आता इथे थोडं वॉल्यूम वगैरे जास्त बोलता येत नाही. आपल्याला काय काय लागेल ते मी सांगते घरी गेल्यावरती. तो आता डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटूया. चला.
आणि चिकन सुद्धा आणलं होतं.
इथे आहे चिकन,
तर अजून पण आहेत गोष्टी, बट आम्ही ते नंतर दाखवू.
मी सांगते. चिकन वॉश करून घेतलेलं आहे, वॉश केलेलं आहे चिकन. आता ह्याला आम्ही मॅरिनेट करून ठेवतो थोड्या एक तास, एक दीड तास मॅरिनेट करून ठेवतो म्हणजे चांगलं लागेल, कारण आपल्याला संध्याकाळी पोपटी बनवायची आहे. तर हे तोपर्यंत मॅरिनेट करून होईल तेवढा वेळ. सो आता मॅरिनेट करायला घेऊया. चला, तर मी याच्यामध्ये दही टाकते आधी, चिकन मसाला मिक्स करून.
मीठ ॲड करू आपण. आधी याच्यामध्ये थोडं मीठ टाकते, नंतर आपण पोपटी बनवू ना तेव्हा जेव्हा शेंगा वगैरे टाकू तेव्हा जाडा मीठ टाकू. आता हे मॅरिनेट करायला आपलं साधं रेग्युलर मीठ टाकले. तर चला जाऊयात आता, बघूयात पेंडा बिंडा कुठं भेटतो. अजून कुठे गेली नाही कोणत्या गोठ्यामध्ये पेंडा बघायला, पण आता जाऊयात आपण बघूया. तर हर्षाली पण आले. तुमच्या इथं गोठा आहे का ग? आहे का?
नाही नाही, इथंच कुठेतरी भेटेल.
बघूया आता, जाऊया बघूया कुठं भेट
इकडे होते ना दोन.
होते, पण ते पहिले होते. आता तसं गाव राहिलंय का? आता सगळं बदललंय. चल बघ गायवालीकडे पेंडा भेटतो का. जिथं आम्ही चाललेलो पुढं पुढे शोधत शोधत, तर आम्हाला एक ना पापडचा कारखाना दिसलाय. कारखाना नाही म्हणजे ते लोक पापड बनवतात आणि सुकवतात.
खूप सारे बनवलेत ग.
एक कुरडया आहेत ग,
कुरड्या आहेत, कुरड्या आहेत.
बापरे ये क्या था, मस्त केलंय ना.
वाव, मस्त ना. हो.
स्मेल पण खूप छान येतोय असं.
हम्म. तिकडे सुकवलेले आहेत बघ. आणि ते चिप्स वाटत ते.
हम्म नाही घरगुती काम करतात वाटतं हे लोक ना हर्षाली.
वा. आणि कारखाना असेल यांचा नाही का? नाही तर एवढं कोण बनवतं घरगुती.
सेल करतात ते, बनवून बनवून सेल करतात.
हा.
कुरडया बनवतात आणि ते हे मस्त आहे ना, असं त्यांच्या घरून पण घेऊन जाऊ शकतो.
वाव, मस्त, एक नंबर. त्यांना स्पेस पण किती भारी आहे बघ ना सुकवायला वगैरे.
हम्म बरं आहे, चल जाऊयात आता बघू दुसरीकडे.
चला.
चलो जाते. अगं हर्षाली हाच वाटत तबेला. यो ब
चल बघू, चल. बस इथं.
ह्यो तबेला आहे, पण ह्यो बाबूचा आहे तो नाही का, ती गायवाली आहे त्यांचा आहे तो. काय हे मोदक आहे काय?
ऐसा करते हैं.
हा,
व्हिडिओ काढते.
खरंच पॅकिंग किती पॅकिंग करायचे?
शंभर रुपया.
सौ रुपये कितना पॅकिंग?
शंभर रुपया सगळेच पॅकेटच्या,
शंभर रुपये एक पैकेट कितने में देते हैं?
करायचं तेवढं.
गेहूं क्या है क्या?
हाँ.
गेहूं का है?
हाँ.
गेहूं का कुरडई. तबेला किधर है आंटी?
ये है तबेला ना.
यही है तो तबेले में गाय ही नहीं है.
गाय सब गई बाजार घूमने.
घास चाहिए था हम लोग को.
घास बघा आता पेंडा चाहिए.
ये पेंडा चाहिए, पेंडा थोडासा.
आता इकडे पेंडा आहे का?
इथं नाही आहे.
<laughs>
मग इथं आम्ही शोधत आलो तर इथे कुरडई दिसली आम्हाला.
तेच मी म्हणतो.
तेच नका म्हणू.
इकडे येच आहे.
अरे आवाज आ रहा है किधर से तो?
<laughs> पलीकडे आहे, पलीकडे.
उस साइड, उस साइड ना.
चल.
चलो
हा, ते पलीकडे.
बाय करो, bye.
Bye, good morning.
क्या है?
Good आफ्टरनून है.
modak है, मोदक है.
वाव, एक लेके जाय.
चला जाऊ, फुकट मध्ये दिला हिला. मागून घे, असं उगाच नको घेऊ.
मागून बिगून नसतो घेत आम्ही, चोरी करून घेत असतो.
इथं भेटलाय पेंडा, चला बघूया.
तर आम्ही आलोय पेंडा शोधायला,
काय डोके उचलशील का आता?
गाववाल्यांसारखा असं. तर चला विचारू का नाही बघूया.
चलो
पचका झाला तर
नाही ग, कोण एवढा एवढा खाली चांगला पडलाय तेव्हा नाही कोण काय बोल.
ओके, तर आपण मागू, नाही मागितलं तर उचलून घेऊन जाऊ, पण घेऊन जाऊ. चला ते पण त्याला बोलू.
लोक आपल्याला हसतील, बोलतील या काय पोरी अशा करतात. सब क्या क्या करना पड़ रहा है, ये क्या क्या करना पड़ रहा है. काय घेतला कशाला होता? धर पकड आता, यो या हातात पकड. चल पेंडेवाली कुरड्यांच्या वरतून घेशील.
आता काय करू, काय करू काय? ओम भट स्वाहा स्वाहा.
अगं अगं त्याच्यात पडला ना.
आमच्या रस्त्यात काय ठेवलं,
सांडवत ए सांडवत सांडवत चालली का? नीट पकड.
आमच्या रस्त्यात काय ठेवल्या?
एवढ्या गल्ल्या गुल्ल्या कधीच फिरलो नाही. कुठल्या कुठून कुठल्या कुठून आहे रस्ता. सगळ्यांच्या दारात घाण करत करत चालली का? नको, आज त्याने आपलंच लॉस्ट होईल. हे बघ सांडवत सांडवत चालली. चलो आलो घरी. बाबा एवढ्या लांब गेलो पेंडा आणायला. हे सगळं पोरांची काम आहे बघ, पोरी करतो सगळं आम्ही. Girls power. चला ना, चला आता झालेलं आहे अर्ध काम, अर्ध काम बाकी आहे. आम्ही दोघी जणीच करतोय कष्ट. काय घ्यायला जायचं आपल्याला? बोल.
मारपिटीचा कोणता पाया?
मारपिटीचा पाला.
मारपिटी
मार मला पण येत नाही नीट. मारपिट्टी,
मारपिटी.
मारपिटीचा पाला घ्यायला जातो. आता गाडीवर जातो, आता चालणं होणार नाही. पेंडा ठेवला इथं, आता पाला घेऊन येतो.
तर आम्हा दोघींना राहून राहून गोष्टी आठवतात.
चलो चलो जाते हे.
आता पेंडा घेऊन आलो. आता मार
खाजबाला नाही, यो योच लागतो बघा. गाईज आपल्याला कमेंट करून सांगतील हाच पाला आहे ना राईट. थम्सअप करा. चलो घेऊया.
पाला भेटलाय.
बाबा काय काय करायला लागतं. रुक मैं कैची लेके आती हूँ रे. कैची
चांगला चांगला बघून घे.
तसं पण त्याला वॉश करायचंच आहे ना.
हा, वॉश तर सगळ्याच गोष्टीला करायला लागतं. हे भाग आहे मोठावाला.
ओके बस. अजून कुठे
अरे लागलं थोडं. आउच, इथं पुरा त्याच्यात जाम काही. आपल्याला रोडने बघून बघून हसून हसून जातो.
बाबा आता मी बस पण पाठी जाणार होती. फुलं बघा गाईज, क्यूटच ना.
मी एक फुल लावते, थांब ना हर्षाला.
<laughs> भारी वाटतं माहिती आहे असं.
वाव.
<laughs>
आणि इथं बघा काय करते.
घे ना आता या एकदमच घे ना सगळा.
बस ना, बस झालं ना एवढी. हे बघा बस का एवढा, थोडा गाडीवरती पण आहे.
हा चल बस झालं चल.
मारपिटीचा पाला वगैरे आणलेला आहे आणि मडका पण आणलेला आहे, तुम्हाला दाखवते. इथं पाला थोडा धुवून घेतला कारण याला खूप धूळ बसलेली असते. आणि आपण इथे नवीनच मडका आहे हा, चांग तो पण चांगला वॉश करून घेतलेला आहे आतमधून पण, आणि हा पण यूज करू. आणि इथं पाला पण धुवून थोडासा वाळेल तो. चला बाकीची तयारी दाखवते तुम्हाला. आता झालेत अराउंड किती वाजले, साडेतीन वाजलेत. तर आता मला जिमला पण जायचं आहे, तर आधी जिमला जाऊन येते आणि मग नंतर तोपर्यंत थोडा अंधार होईल, मग आपण पोपटीला सुरुवात करूया. सो चला. तर आता झालेला आहे वेळ किती वाजले का, साडेसात वाजून गेले ना, आठ वाजायला आले. तर आता आम्ही बनवायला स्टार्ट करतोय पोपटी. तर इथं मटका आहे, सगळं साहित्य घेतलेलं आहे, चिकन पण घेतलेलं आहे.
तर आता मी शिकणार आहे आज आज मी बनवून.
हा ही शिकणार आहे स्पेशल म्हणजे हिच्यासाठीच, कारण मी तर बनवलेली याच्या अगोदर ऑलरेडी पोपटी बनलेली आहे माझी, दोनदा तीनदा झालेलं आहे, त्याच्यासाठी बनवूया आपण. आधी स्टार्टिंग आता झालेला आहे वेळ किती वाजले का, साडेसात वाजून गेले ना, आठ वाजायला आले. तर आता आम्ही बनवायला स्टार्ट करतोय पोपटी. तर इथं मटका आहे, सगळं साहित्य घेतलेलं आहे, चिकन पण घेतलेलं आहे.
तर आता मी शिकणार आहे आज आज मी बनवून.
हा ही शिकणार आहे स्पेशल म्हणजे हिच्यासाठीच, कारण मी तर बनवलेली याच्या अगोदर ऑलरेडी पोपटी बनलेली आहे माझी, दोनदा तीनदा झालेलं आहे, त्याच्यासाठी बनवूया आपण. आधी स्टार्ट
असं लांबूनच घे. तो मडका एक तर एवढा अंधार आहे त्याच्यात काही दिसणार पण ते मी बघू.
पाला टाकायचा म्हणजे कसं पोपटी जळत नाही याच्यावर पाला टाकल्यावर. आता टाकते मी बटाटे,
आलू आलू
आलू आवडतात आम्हाला म्हणून आम्ही आलू पण टाकतो.
आलू घेतलंय, अंडी घेतलंय, चिकन घेतलंय. दुपारी आम्ही जो मॅरिनेट केलेला चिकन तो
बटाट्यांमध्ये पण मी टाकते मीठ.
बस खारड असतो गाडा
हा परत आता पावट्या या शेंगा वालाच्या,
वालाच्या शेंगा.
कोणत्या आहेत पावट्याच आहेत का वालाच्याच नाही नक्की नाही माहिती, पण या शेंगा लागतात.
पावट्या काय असतात?
पावट्याचे नाही का काय माहिती,
तर आम्ही फुल एन्जॉय बाहेर बसून मजा करतोय. मजाच वेगळी असते कधीतरी बाहेर बसून काहीतरी.
बनवायची.
आम्ही इथे एक लाईट लावली मोठी.
परत पाला टाकतो.
मला एन्जॉय करायला सॉन्ग पण लावले. आता अंडी टाकतोय, अंडा इग
हा मग मी थोडे खाली थोडे टाकते, नंतर वरती थोडे टाकते.
टाकून दे. सहा जास्त नाही, मोठं आहे ना भरपूर स्पेस त्याच्यात मोठा आहे.
लिमिटेड छोटी पोपटी करायला घेतली, जास्त पण नाही आम्ही. कारण हे टाकायचं आता.
आणि हे का सोडलं मग? मग जास्त मोठा लेअर होईल. चिकन बाकी आहे अजून. आता दाबू नको, आता अंडी जाते.
पण नको हे टाकू. मला वाटतं कॉपीराईट कोणाच्या आणखी रे घरी लावलंय बघ. मला खोकला ऑलमोस्ट कितीतरी म्हणजे असं भरलेलं आहे.
झालंय आता, भरलंय.
आता याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल पण टाकते, म्हणजे तेल टाकलं.
आणि आता चिकन जे मॅरिनेट केलं होतं आम्ही ते आता सर्वात वरती ठेवणार आहे.
ताई ये ना जवळ.
चिकन मॅरिनेट केलेलं आता टाकणार आहे.
अरे चिकन वगैरे सगळं भरलेलं आहे ऑलमोस्ट. आता हिला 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 आपण पॅक करून टाकू. आता मी याच्यात टाकते पाला भरभरून.
काम सुटलंय वाटतं.
काम नाही भेटलं काहीतरी बोलायला लागलं. हिला फुल पॅक करू आपण.
आता ही पॅक झाल्यानंतर आम्ही जाळ बनवणार आहे, आग.
आग करू.
अंडी
ओके, काटा
बसतच नाही.
मोठं आहे
निघला पाहिजे का? गरम गरम आहे, काढायला कसं होईल?
अगं बस ना, अशी पलटी केल्यावर काय होतं?
बस ना. हम्म.
बघ मडका भरलेला आहे, पुन्हा सील पॅक केलाय. आता ह्याला मी इथं उघडा ठेवते, पूर्ण पॅक करून घेऊ. थोडी फाटी पण लावू, फाटीला जास्त लाव. आपल्याकडे पेंडा थोडा कमी लिमिटेड आहे, तर शेत आपल्याकडे राहिले नाही, मोठं जायला लागतो पेंडा आणायला, म्हणून
कुठे गेलते तुम्ही?
गोठ्यात
वरती शेत थोडी ना राहिले,
वा,
दुपारी आम्ही हे सगळं आणून ठेवलंय.
शेतामध्ये आता बिल्डिंग झाल्यात तर ते शेत नाही राहिले.
शेतामध्ये बिल्डिंग उभ्या झाल्यात.
त्याला पण पेट आहे. अरे इसको खोल, असं बांधलं, त्याच्यावर टाकू, असं टाकायचं.
हे तर हे वाटतं मला रावण.
आम्ही म्हणाला रावण.
पूर्ण पण टाकू ना बाहेर.
तुमचे कमी होतील.
आता काय एकदा लावली म्हणजे लावून ठेवली का परत काय करणार नाही.
मला जाणार लागेल थांब जाऊन कुठेतरी.
तू काय नाही करत.
एकदम नको टाकू सगळा पेंडा, थोडासा ठेव, कारण तो वरवरचा ना जळून हे होईल. वरवरचा काढ, आतमधला राहू दे. पाहिजे तर थोडा थोडा टाकता येईल ना, एकदमच मग सगळं संपून जाईल.
नाही काय
लावते तू सरक, तू काय तिच्याकडे व्हिडिओला दे इकडं.
इथे पेटलेली आहे अशा.
अशा प्रकारे
पेंडा संपला.
पेंडा संपला, पेंडा संपून राग झाला. तर नाही चढणार मी.
तर अशा प्रकारे इथं पोपटी होते. इथं गुड्डू हेल्प करतोय पोपटी बनवायला आणि इथं हेल्प करते ही पेंड टाकायला. आणि मी बघते आता, कारण माझं काम झालेलं आहे.
किती टाक नाही इथे इथे.
आणि इथे बघा पेटते, इथं छोटी, इथं गुड्डू.
आपली सक्सेस.
हॅलो राणी,
आता बघूया किती मिनिटात शिजत. सगळे आग चटका लागायला लागला.
काय
टाइम लागला त्याला.
चला होतं इथं आग पेटतीये, आपली पोपटी जळतीये आणि आपण इथं वेट करू तोपर्यंत, आणि झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
झाल्यावर खायला या.
बसू आता इथे.
तुला कसं वाटतं ताई?
लय भारी वाटतं, लय दिवसानंतर, लय महिन्यानंतर की बनवले.
आता सीझनच आहे ना पोपटीचा.
हा,
हे काय टाकलं जोड उंबड
मागच्या वर्षी बिलकुल बनवली नव्हती.
अगं बनवली होती ना, तो व्हिडिओ आहे बा आपला पहिला
या आता शेक घेऊ आपण.
टू थाउजंड ट्वेंटी थ्री मध्ये.
पोपटीचाच आहे. नानी असती तर अजून मजा आली असती. नानी होती पण त्या टायमाला चिकन अवेलेबल नव्हता, ते म्हणजे त्या दिवशी बंद होते दुकानं, जायचं पण होतं.
हा हा, आता आम्ही खूप महिन्यांनी खाणार आहे.
आता असं सडनली विचार आला चला पोपटी करू, तर करतोय.
गुलदा आम्हाला जास्त हेल्प करतोय. या दोघींना काहीच जमत नाही, यालाच जमत
जमत नाही. आम्ही कुठं कुठं
म्हणजे आतमधला माल जमतो, बाहेरचा नाही.
म्हणूनच तर बोलली ना, ब्रदर पाहिजे.
हा.
बनवण्यासाठी हे करायसाठी किती लांब लांब गेलो. पाला बिला सगळा आम्ही तोडला माहितीये का, ते पण कैचीने.
दुपारपासून मेहनत चालू होती आमची. काय
मग कैचीने पाला तोडला, हाताला पण लागलं तरी पण तोडला. तुम्हाला कसं वाटते पोपटी? म्हणजे जर तुम्हाला जर कोणाला येत नसेल, जे कोणी बिगिनर्स असतील ज्यांना पोपटी माहीत नाही, त्यांनी आमची रेसिपी बघून तुम्ही बनवू शकता.
अच्छा, थोडे काय ना बनव
मी आहे की नाही परफेक्ट? परफेक्ट सगळं सगळं जेवणामध्ये परफेक्ट आहे, सगळ्या
तू जेवणामध्ये परफेक्ट आहे.
आपण केलं त्याच्यावर थोडं फोकस साईडला ठेव.
गोष्टीत परफेक्ट आहे.
ही सांगाल तुझी रिअलिटी सांगाल ना, हिची रिअलिटी.
येस, बेस्ट आहे. तिला बोलतीये मी किचनचं युट्यूब चॅनल ओपन कर, तर नाही ऐकत आहे.
हा.
तर नको किचन, काय अख्खा दिवस किचन मध्ये.
तसं बोलायला गेलं ना, तुझा चॅनल पूर्ण जेवणानेच भरलेला आहे, बरोबर का नाही?
येस येस, शॉर्ट पण तिचे त्यानेच भरले.
हा, माझे शॉर्ट व्हिडिओ ज्याला ज्यांना कोणाची मला रेसिपी बघायची असेल त्यांनी माझे शॉर्ट व्हिडिओ बघा.
हा
शॉर्ट व्हिडिओ मध्ये सगळे आपले शॉर्ट शॉर्ट रेसिपी आहेत आणि आपल्या डेली ब्लॉग.
हा.
आणि मध्ये मध्ये काय जर मी एखादी नवीन रेसिपी बनवली तर तुम्हाला ब्लॉग थ्रू मी दाखवतेच काय रेसिपी बनवली आज, नवीन काय बनवते. तर असं वाटते पोपटी कर, पण जाम टाइम झाला हे लोकांनी ठेवले.
राहू दे नऊ वाजेपर्यंत बाहेर.
होईल होईल, चांगली होईल बाबा.
शिर
परफेक्ट
तुला काय वाटत?
होईल, कारण आम्ही आता जाळ लावलाय. तू घरात होती त्या टायमाला, आम्हाला माहिती कधी जाळ लागलाय.
चलो फिर.
चल.
फायनली आमची पोपटी रेडी झाली. हळू हा.
अरे अरे
धुरा दूर झालाय.
झालेली आहे बघ. झाली ना, शिजली आहे काय?
मला चिकनचा वास येतोय.
चिकनचा वास यायला लागलाय वा.
हा येतोय ना.
मडक्यावर नाही टाकायचं, मग ते थंड कसं होणार? असंच काढायचं त्याला आता. पकडू ना, पकडू.
अर्धा ना ते.
हम्म, हे घेऊ प्लेट?
थोडं चटईच्या जवळ ये ना भाई.
हा, इथे ये ना.
ईच.
ते पाला आपण काढून टाकू.
आधी पाला आहे तो मी काढून टाकते साईडला, नंतर आपण चिकन घेऊ.
ओ,
निघत नाही गाईज.
ते तिने ते हे टाकले ना,
It's okay guys.
अंडी बघ शिजली.
शिजलंय. येस, मस्त मस्त. सगळं शिजलंय हा, सगळं शिजलंय. खूप भारी झालं. Wait and watch.
सावकाश.
पण एकदम छान शिजले एकदम व्यवस्थित आणि अंडी पण व्यवस्थित, म्हणजे ओव्हर कुक झालेले आहे. तसं फोडायची पण गरज नाही त्याला. पाला साईडला टाकून घ्या.
काय वाटतंय तुला? मी काय बनवायला
पाला काढला ना मग शेंगा वरला तर टाक.
मीठ बघ कसं आलंय बाहेर.
करू आहे मी.
घे सगळ्या ह्याच्यात घे, नंतर पाला टाकू आपण. याला हलव का जरा, मग निघल.
मीठ मीठ हे झालं ना,
वाव,
सगळा जाळ पडला.
बोलली ना करपली, थोडीशी करप.
खजिना गाईस, खजिना काढतोय आम्ही.
त्याच्यात पाला येतो
पाला याच्यात नको ना हे करू.
वर असं असं टाकू शकतो ना आपण त्यात, तसं पण मिक्सच झालेलं आहे तो.
करपलं
मी सांगते ना, माझा एक्सपिरियन्स घ्या कोणतरी. मी सांगते तर ऐक.
जे मेन पाहिजे ते पण कुक झालंय पण चिकन
अंडी
चिकन अंडी
ट्राय चिकन शिजलं एकदम परफेक्ट.
शिजलंय.
असलं तरी पण करते, टेस्ट करून बघते कसं लागतं.
छान झालंय, शिजलंय पण परफेक्ट.
का चिकन बघू शकता तुम्ही कसं शिजलेलं, एकदम टेस्टी.
अंडा अंडा पण शिजलंय,
हम्म वा, एकदम व्यवस्थित शिजला बघ.
लय भारी झालंय खरंच.
हम्म
चला आता सगळेजण या खायला.
तुम्हारी लोग की मेहनत रंग लाई.
<laughs>
आपण
काय ट्राय करते?
अंडी हा इथं वाफ वाफ येत गरमा गरम
हा,
गरम आहे.
मी फर्स्ट टाइम बघितलं बिना पाण्याचा अंडा बॉईल झालाय.
गरम गरम. शेंगा
जिरव का निघलं.
शेंगा पण शिजल्यात. आपला अंदाज परफेक्ट असतो. अजून बोलली ना.
आमचा अंदाज परफेक्ट आहे. आम्ही बोललो ना फिफ्टी फाय मिनिट राहू दे.
तू खा घे.
नाही का?
लय गरम आहे. गाईस, आम्ही खा खातो खातो संपत नाही, पण तरी पण खातो.
या तुम्ही पण खायला, मग संपून जाईल.
अं, तर आता ऑलमोस्ट पोपटी खाऊन झालेली आहे, संपायला पण आलेली आहे, थोडीशीच बाकी आहे. तर आम्ही पोपटी खूप सारी एन्जॉय केली. तुम्ही आज पूर्ण आमचा व्हिडिओ बघितला, आम्ही कशी मेहनत केली आहे आणि पोपटीची रेसिपी पण तुम्हाला दाखवली आणि कुठे कुठे गेलो पोपटीची जे साहित्य होतं ते सगळं आणायला, आणि खूप मजा आली आज पूर्ण व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चलो बाय.